नमस्कार मित्रांनो, moneyplanच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की म्युच्युअल फंड मध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची तर तुम्ही कशी गुंतवणूक कराल किंवा कोणत्या पद्धतीने तुम्ही गुंतवणूक कराल, तर याचं बहुतेकांचं उत्तर असेल की S I P. बरोबर आहे. S I P हा जो पर्याय आहे हा बहुतेक लोकांना आज माहिती आहे आणि बरेच लोक आज त्या पर्यायाचा वापर नेहमीच करत असतात. त्यामुळे तुमच्यापैकी का बरेच लोकांनी कदाचित S I P द्वारे म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक केलेली पण असेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, S I P सोडूनही म्युच्युअल फंड मध्ये तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी खूप काही वेगळे पर्याय उपलब्ध आहेत. तर हे पर्याय कोणते हे सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी कोणकोणते वेगळे पर्याय याबद्दल खूप चांगली माहिती मिळेल. तर चला सुरू करूया आजचा एपिसोड, जो की marathi moneyचे जी सिरीज आहे त्याचा पुढचा भाग आहे. चला सुरू करूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज आपण बघणार आहोत म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे वेगवेगळे विविध पर्याय, different ways to invest in mutual fund. तर इथे जसं तुम्ही बघू शकता, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स म्हणजे म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्याचे तुमच्याकडे आज कोणते पर्याय आहे. तर यातला एवढे जे पण काही पर्याय आहे त्यापैकी तुम्हाला हा पर्याय नक्कीच माहिती असणार आहे आणि या पर्यायाद्वारे तुमच्यापैकी बरेच जण ऑलरेडी काम करत असेल. तर हा जो पर्याय आहे हा म्युच्युअल फंड S I P चा पर्याय आहे. म्युच्युअल फंड S I P चा पर्याय सोडून सुद्धा अजून काही पर्याय आपल्याकडे म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणुकीसाठी उपलब्ध आहे, जे इथे तुम्ही समोर बघत आहात. तर त्यातला पर्याय पहिला पर्याय जो आहे तो वन टाइम किंवा लमसम म्हणजे एक रकमी किंवा एकदाच करायचं इन्व्हेस्टमेंट असा तो पर्याय म्हणू शकतो आपण. दुसरा जो पर्याय तो स्विच म्हणून आहे. तिसरा जो पर्याय तो एस टी पी ज्याला आपण म्हणतो. पुढचा पर्याय आहे एस डब्ल्यू पी आणि शेवटचा पर्याय आहे कॉम्बो. तर आपण या प्रत्येक पर्यायासंदर्भात पुढे डिटेलमध्ये जाणून घेऊया. पहिला जो पर्याय आहे वन वन टाइम किंवा लमसम ज्याला आपण म्हणतो, तर याचा अर्थ काय? तर वन टाइम किंवा लमसमचा अर्थ सोपा आहे. आज माझ्याकडे पाच हजार रुपये आहे, आणि जे मला वाटतं की मला एकदम एकदाच भरायचे आहे, मला दर महिन्याला कोणत्याही प्रकारचं बर्डन नको आहे आणि मला एकदाच ते पैसे इन्व्हेस्ट करून मला पुढे काही एक्स्ट्रा काही इन्व्हेस्टमेंट करायची आज तरी इच्छा नाही, तर अशा कंडिशनमध्ये वन टाइम पर्यायाचा मी वापर करू शकतो. बहुतेक स्कीम्स मिनिमम पाच हजार रुपयाचा वन टाइम पर्यायाचा पर्याय किंवा ऑप्शन तुम्हाला देतात. बहुतेक स्कीम मध्ये तुम्ही पाच हजार रुपये देऊन एक रकमी गुंतवणूक करू शकताय. आज तुम्ही वन टाइम गुंतवणूक केली, तुम्हाला वाटलं की समजा दोन वर्षांनी किंवा एक वर्षांनी तुमच्याकडे दोन हजार रुपये आले जे की या स्कीम मध्ये तुम्हाला ऍड करायचे आहे, तर तुम्ही ते पण वन टाइम म्हणून या स्कीम मध्ये किंवा आधीच्या स्कीम मध्ये तुम्ही नक्कीच टाकू शकता. तर अशा पद्धतीने म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही वन टाइम किंवा एक रकमी पर्यायाचा वापर करू शकता. हा खूप सिंपल आणि सरळ मार्ग आहे. आता याच्या पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो की तुमच्यापैकी बरेच लोक आज जर एस I P तुमची कोणाची चालू असेल तर तुम्हाला हा पर्याय नक्कीच माहिती असेल. पण एस I P मध्ये पण बऱ्याच गोष्टी वेगळ्या आहेत ज्या की कदाचित तुमच्यापैकी बहुतेक लोकांना माहिती नसेल आणि ते या स्लाइडमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच जाणून घ्यायला मिळेल. तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा प्लॅन काय आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे काय, हे जस्ट एक दोन तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला छोट्याशा या वेळेमध्ये तुम्हाला ज्या लोकांना हे माहिती नाही त्याच्यासाठी मी सांगतोय. तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे आपण एक प्लॅन सेट करतो आहे, जो की आपण सिस्टमॅटिकचा अर्थ काय की आपण एक सिस्टीम बनवतोय. या सिस्टमचा अर्थ काय, या सिस्टम मध्ये आपण काय काय सेट करतो, तर एक म्हणजे अमाऊंट किंवा रक्कम. तर आपल्याला किती अमाऊंट रक्कम गुंतवणूक करायची म्युच्युअल फंड मध्ये ते आपण या एस I पीच्या प्लॅन मध्ये सेट करत असतो. दुसरी म्हणजे आपण तारीख सेट करत असतो की कोणत्या तारखेला आपल्याला ती इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, आपल्या बँक अकाउंट मधून कोणत्या तारखेला या इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा या एस I P साठी पैसे डेबिट झाले पाहिजे. आणि तिसरी म्हणजे महत्वाचं स्कीम, कोणत्या स्कीम मध्ये आपल्याला ते पैसे जाऊ द्यायचे. तर अशा पद्धतीने आपण एक प्लॅन बनवतोय आणि या प्लॅनद्वारे आपण गुंतवणूक करतोय. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचा अर्थ आपण एक सिस्टीम बनवलेली आणि या सिस्टीमद्वारे आपली इन्व्हेस्टमेंट होते, ज्याला आपण सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे एस I P म्हणून ओळखला जातो. आता एस I P जसं मी तुम्हाला सांगितलं की मंथली एस I P तुमच्यापैकी बहुतेक लोकांची कदाचित मंथली एस I P सुरू असेल आणि हा मोड किंवा हे जे ऑप्शन आहे हे बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण तुम्हाला समजल्यानंतर आश्चर्य वाटेल की एस I P मध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे मंथली किंवा दरमहा गुंतवणूक सोडून बाकी खूप सारे पर्याय उपलब्ध आहेत, जसं की डेली. तर डेलीचा अर्थ मी दर महिने दर दिवसाला एस I P द्वारे गुंतवणूक करू शकतोय. म्हणजे थोडक्यात मी माझी एस I P ची जी इन्व्हेस्टमेंट आहे ही डेली बेसिसवर पण करू शकतो. उदाहरणार्थ समजा मी महिन्याला आज पंधरा हजार रुपये मी एस I P नी गुंतवतो आहे, त्याऐवजी मी पाचशे रुपये डेली एस I P द्वारे गुंतवणूक करू शकतोय. म्हणजे सरासरी पंधरा हजार रुपये मी महिन्याभरात गुंतवणूक करू शकतोय. तर बऱ्याच स्कीम मध्ये कमीत कमी जी रक्कम आहे डेली ऑप्शनसाठी ही बहुतेकांच्या स्कीमसाठी पाचशे रुपये आहे. जसं बहुतेक स्कीम ज्या दर महिन्याच्या मोडसाठी आहेत त्यामध्ये कमीत कमी हजार ही मिनिमम अमाऊंट आहे एस I P साठी. तसंच डेलीसाठी बहुतेक स्कीम मध्ये तुम्हाला मिनिमम पाचशे रुपयाची एस I P तुम्ही डेली मोडमध्ये सिलेक्ट करून सेट करू शकता. पुढचा जो पर्याय तो वीकली आहे, म्हणजे आठवड्याला. तर शब्दातच त्याचा अर्थ आहे की जिथे मी रोज एस I P द्वारे गुंतवणूक करतोय त्याच्याऐवजी मी दर आठवड्याला एस I पीचं ऑप्शन सेट करून मी माझी गुंतवणूक करू शकतोय. पुढचा जो पर्याय मंथली, हा तुम्हाला तो माहितीच आहे. तिसरा त्याच्या पुढचा जो पर्याय क्वार्टरली, म्हणजे तीन महिन्यातून एकदा. तर मी तीन महिन्यातून एकदा माझी फ्रिक्वेन्सी सेट केली एस I P साठी तर दर तीन महिन्याला माझ्या अकाउंटमधून पैसे डेबिट होतील आणि मला तेवढ्याचे युनिट्स दिले जातील. अशा प्रकारे माझी तीन महिन्यातून एकदा एस I P चालू शकते. पुढचा जो पर्याय हा सहा महिने आहे, हाफ इयरली ज्याला आपण म्हणतो. तर सहा महिन्यातून एकदा माझी एस I पीचे अमाऊंट डेबिट होऊन माझ्या सिलेक्ट केलेल्या स्कीममध्ये ते पैसे जातील आणि त्याचे युनिट्स मला मिळू शकतात. आणि शेवटचा जो पर्याय तो इयरली, तर वार्षिक एस I P पण मी सेट करू शकतोय. बऱ्याच स्कीममध्ये हे ऑप्शन अवेलेबल आहे. तर मित्रांनो, इथे मी तुम्हाला वेगवेगळे एस I पीचे जे प्रकार सांगितले, प्रकार म्हणण्यापेक्षा फ्रिक्वेन्सी म्हणूया आपण, की एस I P द्वारे गुंतवणूक करण्यासाठी वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि या ज्या फ्रिक्वेन्सी आहेत या प्रत्येकाला एक ठराविक कमीत कमी रक्कम तुम्हाला सिलेक्ट करायला लागणार. आता ती रक्कम किती आहे ती तुम्ही कोणती स्कीम निवडता त्यावरती आहे. तुम्ही त्या स्कीमची डिटेल माहिती घेऊन तुम्हाला जो पर्याय हवा त्याच्या मिनिमम रक्कम किती आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. पुढचा जो पर्याय आहे म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, त्याला आपण स्विच म्हणतो. तर स्विचचा अर्थ की समजा माझ्याकडे ही एक ए स्कीम आहे आणि मला या ए स्कीम मधून बी स्कीम मध्ये शिफ्ट करायचे आहे माझी पूर्ण इन्व्हेस्टमेंट, तर मी ते या स्विच ऑप्शनद्वारे करू शकतोय. सोप्या भाषेमध्ये साधारणपणे हा जो पर्याय हा कधी वापरला जातो जास्त करून, तर समजा ही जी ए स्कीम आहे ही कमी वोलाटाईल आहे, तर माझे जे पैसे आहे या स्कीममध्ये, समजा मी पन्नास हजार रुपये माझे या स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे जे की कमी वोलाटाईल आहे. तर मला असं वाटतं की एक्झाम्पल आहे, इलेक्शनचे रिझल्ट येण्याच्या आधी मी पन्नास हजार रुपयाची गुंतवणूक या ए स्कीम मध्ये मी केली जी की कमी वोलाटाईल आहे, कारण मला असं वाटत होतं की इन्व्हेस्ट इलेक्शनचे रिझल्ट आल्यानंतर मार्केटमध्ये काहीतरी चांगलं फ्लक्च्युएशन होईल आणि मला संधी मिळू शकते. तर मी टेम्पररी इथे पन्नास हजार रुपयाची गुंतवणूक केली. नंतर इलेक्शनचे रिझल्ट आल्यानंतर मार्केट खाली आलं आणि मला वाटलं की संधी आहे आता, तर मी ही जी पन्नास हजार रुपयाची गुंतवणूक आहे मी स्विच करून या स्कीम बी कडे पाठवली. तर अशा पद्धतीने मी त्या मिळालेल्या संधीचा फायदा योग्य वेळेस मी घेऊ शकलो आणि त्या संधीचा फायदा घेण्यासाठी मी स्विच हे ऑप्शन वापरले. आता स्विचमध्ये साधारणपणे आपण दोन प्रकार स्विचचे दोन प्रकारचे स्विच म्हणू शकतो. एक तर वन टाइम, जसं मी तुम्हाला सांगितलं की मला ए मधून बी मध्ये शिफ्ट करायचं आहे, माझं ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट जी पण माझी आतापर्यंतची गुंतवणूक आहे, तर मी तो एकदाच तो ऑप्शन वापरला आणि माझं काम झालं. आणि दुसरा जो टाईप आहे तो रिकरिंग आहे. तर रिकरिंगचा अर्थ की आज माझ्याकडे पन्नास हजार रुपये मी या ए स्कीम मध्ये टाकलेले जी कमी वोलाटाईल आहे आणि मला आता या पन्नास हजारला बी स्कीम कडे पाठवायचं आहे, पण मला एकदम पन्नास हजार नाही पाठवायचे. तर मग मी काय करू शकतो की मी एस टी पीचा इथे वापर करू शकतो आणि एस टी पी द्वारे मी रेग्युलरली माझी स्विच किंवा ट्रान्सफर्स मी सेट करू शकतो. तर एस टी पी म्हणजे काय ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. तर एस टी पीचा अर्थ सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन. याचा नाव जे आहे ते आपल्या सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सारखंच आहे, फक्त इन्व्हेस्टमेंटच्या जागी ट्रान्सफर आहे. तर ट्रान्सफर शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला तर तुम्हाला खूप सोपं आहे हे समजणं. सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅनचा अर्थ असा आहे की जसं मी तुम्हाला मागच्या एक्झाम्पलमध्ये सांगितलं की माझ्याकडे जे पन्नास हजार रुपये आहे ते मला ए स्कीम मधून बी स्कीम मध्ये पाठवायचे, पण मला एकदम नाही पाठवायचे, तर मला टप्प्याटप्प्याने पाठवायचे. मग ते टप्प्याटप्प्याने पाठवण्यासाठी मी एक सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन बनवला आणि त्या प्लॅनमध्ये मी डेली पैसे ए स्कीम मधून डेली ए स्कीम मधून बी स्कीम मध्ये शिफ्ट होण्यासाठी मी सेट करू शकतो, किंवा मी आठवड्यातून एकदा मी ए स्कीम मधून बी स्कीम मध्ये ठराविक रकमेचे इन्व्हेस्टमेंट शिफ्ट करण्यासाठी सेट करू शकतोय किंवा मंथली करू शकतोय, क्वार्टरली करू शकतोय किंवा फोर्टनाईटली करू शकतोय. तर माझ्याकडे हे पाचही पर्याय आजच्या तारखेला सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅनसाठी उपलब्ध आहे. आणि याचा वापर तुम्ही कधी करू शकता, तर याचा वापर जसं मी मागच्या याच्यात उदाहरण दिलं की तुम्हाला असं वाटतंय की मार्केटमध्ये लवकरच काहीतरी अपॉर्च्युनिटी तुम्हाला येणार आहे, पण आता या मोमेंटला तुम्हाला वाटतंय की मार्केट हायला आहे किंवा आता तुम्ही तुमची हिंमत होत नाहीये किंवा इच्छा नाहीये तुम्हाला आता हाय लेवलला मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचे जे फंड आहेत किंवा तुमचा जो पैसा आहे तो तुम्ही कमी व्होलाटाईल फंडमध्ये पार्क करून ठेवू शकताय आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला योग्य संधी मिळेल तेव्हा तुम्ही सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन सेट करून टप्प्याटप्प्याने तुम्ही ए स्कीम मधून तुमच्या बी स्कीम कडे पैसे किंवा फंड्स पाठवू शकता. पुढचा जो ऑप्शन आहे एस डब्ल्यू पी, तर हा जो ऑप्शन आहे याचं नाव आहे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला बघितलं की म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्याचे विविध ऑप्शन्स, पण इथे विड्रॉल मी हा शब्द वापरलाय. तर जरी हा विड्रॉल शब्द मी इथे वापरला असला तरी हा विड्रॉल किंवा सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन चालू होण्यासाठी आपल्याला पहिले इन्व्हेस्टमेंट करायलाच लागणार आहे. मग याचं उदाहरण मी तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये मी एक्सप्लेन करतो. तर सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनचे टाइप्स कसे असू शकतात, तर सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनचे साधा आपण म्हणू शकतो की दोन प्रकारचे त्याचे व्हर्जन्स असू शकतात. एक म्हणजे लिमिटेड टाइम आणि दुसरा म्हणजे कंटिन्युअस. आता हे आपण एक उदाहरण बघूया. समजा माझ्याकडे आज पाच लाख रुपये मी एका फंडमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केलेली आणि मला असं वाटतंय की मला दर महिन्याला एक ठराविक रक्कम मला इन्कम म्हणून आली पाहिजे या गुंतवणुकीतून. तर मग मी काय करू शकतो, मी एस डब्ल्यू पी हा वापरू शकतोय हा पर्याय, आणि याच्याद्वारे मी असं माझ्या स्कीम ज्या स्कीम मध्ये माझी पाच लाखाची मी गुंतवणूक केलेली आहे, समजा या स्कीमचं नाव ए आहे, तर मी या स्कीम ए ला एच्या याच्यामध्ये मी असं ऑप्शन सेट करू शकतो सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनचं की मला दर महिन्याला किंवा पिरियड मला जो आवडेल किंवा प्रिफरेबल असेल त्या पर्यायाला मी निवडू शकतोय आणि रेग्युलरली एक ठराविक रक्कम मला मिळेल असं मी तिथे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनद्वारे मी क्रिएट करू शकतो. आता याच्यात सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणजे मी याचा सोपा अर्थ असा आहे की मी एक रक्कम फंडमध्ये टाकतोय आणि त्या फंडमधून मला दर महिन्याला काहीतरी उत्पन्न मी घेतोय. पण हे कसं शक्य होतं, तर एक उदाहरण आहे. समजा systematic sorry one time रक्कम मी जेव्हा गुंतवली एका ए स्कीम मध्ये, समजा हिचा रेट असेल समजा दहा रुपये आजच्या तारखेला, तर थोडक्यात मला पन्नास हजार युनिट मला मिळाले. जेव्हा पण आपण म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करतो, तुम्ही देताना पैसे देता आणि त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला त्या स्कीमचे युनिट्स दिले जातात, जे की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किंवा फोलिओमध्ये किंवा अकाउंटमध्ये ते दिसतात. तर समजा माझ्याकडे आज पन्नास हजार युनिट आले, तर जेव्हा मी सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन सेट करतो तर याचा अर्थ असा होतो की दर महिन्याला समजा मी हजार रुपयेची विड्रॉल सेट केली आहे दर महिन्याला, तर याचा अर्थ असा होईल की हजार रुपये मला कुठून दिले जातील, तर हजार रुपये देण्यासाठी जी कंपनी आहे, ज्या कंपनीची तुम्ही स्कीम निवडली त्या कंपनीकडून हजार रुपयाचे युनिट्स विकले जातील जो सध्याचा रेट आहे त्या रेटला, आणि त्याचे पैसे तयार करून ते पैसे तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातात. तर दर महिन्याला तुमचे युनिट्स कमी कमी होत जातील आणि तुम्हाला करंट रेट प्रमाणे जी तुम्ही सेट केलेली अमाऊंट आहे तर त्या युनिटचा आजचा जो रेट आहे त्या त्या प्रमाणामध्ये तेवढे युनिट सेल होतील आणि तुम्हाला जी हवी आहे किंवा जी रक्कम तुम्ही सेट केलेली दर महिन्यात ती तुम्हाला दिली जाईल. तर तुम्ही असं सांगू शकता की मला एक वर्षासाठी मला सिस्टमॅटिक विड्रॉल सेट करायचा आहे, तर त्याला आपण लिमिटेड टाइम म्हणू शकतो. पण तुम्ही असं पण म्हणू शकता की नाही, मला कंटिन्युटी मध्ये पाहिजे, मला जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तो चालू ठेवायचा आहे, तर त्याला आपण कंटिन्युअस सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन असं म्हणू शकतो. आता आतापर्यंत जे पण आपण ऑप्शन्स बघितले म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे, तर त्यापैकी जसं सुरुवातीला आपण बघितला तो वन टाइम पाहिला किंवा एक रकमी म्हणू शकतोय. दुसरा जो ऑप्शन पाहिला आपण sip पाहिला. पुढचा जो ऑप्शन आपण पाहिला तो सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन हा आपण पाहिलाय. पुढचा जो ऑप्शन आपण पाहिलाय तो एस डब्ल्यू पी हा आपण पाहिलेला आहे. तर हे जे काही आपण पर्याय आतापर्यंत पाहिले हे सोडून किंवा ह्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तो कॉम्बो. तर कॉम्बोचा अर्थ काय की आज जर तुम्ही फक्त sip करतायत, आता म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी sip हा एकच पर्याय नाही आहे, हे तुमच्या आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल. तर म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहे, तर तुम्ही एक पद्धत का वापरायची, तुम्ही एकापेक्षा जास्त पद्धत वापरू शकताय किंवा एकापेक्षा जास्त पद्धतींचं कॉम्बिनेशन तुम्ही बनवू शकता आणि त्याद्वारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकताय. जसं इथे आपण दिलंय वन टाइम प्लस स्विच, की एकदा माझ्याकडे एक रक्कम आली ती मी इन्व्हेस्ट केली आणि समजा माझ्याकडे पन्नास हजार रुपये होते ते मी एकदम टाकून दिले आणि नंतर मग माझ्याकडे दुसरा एक पन्नास हजारचा फंड आहे, तो मी काय केलाय, तो मला योग्य संधी मिळाली तेव्हा मी तो स्विच केला या मेन स्कीम मध्ये, तर असं मी करू शकतो. किंवा one time plus S I पीचा अर्थ की माझ्याकडे पन्नास हजार रुपये आज आहे, ते मी टाकून दिले एक रकमी आणि नंतर त्याच्यामध्येच मी sip पण चालू केली, हे पण मी करू शकतो. वन टाइम पण आणि एस टी पी पण. याचा अर्थ पन्नास हजार रुपये मी एक रक्कम टाकली या ए स्कीम मध्ये, त्याच्यानंतर दुसरे पन्नास हजार रुपये मी बी स्कीम मध्ये ठेवले आणि या बी स्कीम मधून ए स्कीम मध्ये मी सिस्टमॅटिक ट्रान्सफर म्हणजे थोडे थोडे करून मी पाठवले, तर असं पण मी करू शकतो. S I P plus switch, तर हे उलट्या अर्थाने की मी sip समजा मी हजार रुपयाची एका स्कीम मध्ये सुरू केली स्कीम ए मध्ये आणि नंतर स्विच बी मध्ये माझे पन्नास हजार रुपये आहेत आणि हे पन्नास हजार रुपये मी योग्य वेळेस मी स्विच करून ए स्कीम मध्ये पाठवले. S I P plus S T P, तर हजार रुपयाची माझी sip चालू प्लस मला वाटलं तर मी एस टी पी द्वारे पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, असं पण मी करू शकतो. वन हजार आहे आणि मी दर महिन्याला हजार हजार रुपयाची विड्रॉल घेतली, ज्याला आपण सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन म्हणतो, त्याद्वारे पण मी हे करू शकतोय. तर अशा पद्धतीने अनेक पर्याय आपण म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकतोय. मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी तुमची मदत मागतो आहे. मला या व्हिडिओसाठी दहा हजार व्ह्यूजचं मी टार्गेट सेट केलेलं आहे आणि तुम्ही जेवढे जास्त फ्रेंड्सला किंवा तुमच्या मित्रांना, रिलेटिव्हला हा व्हिडिओ शेअर कराल तेवढं मला माझं टार्गेट किंवा हे व्ह्यूज कंप्लीट करायला मदत होईल. तर कृपया नक्की माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओसाठी ठेवलेले जे काही व्ह्यूजचे टार्गेट आहे ते कंप्लीट करते. आज तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल की sip गुंतवणूक करायचा म्युच्युअल फंड मध्ये एकच पर्याय नक्कीच नाहीये. या व्यतिरिक्त खूप सारे पर्याय आज म्युच्युअल फंडद्वारे तुमच्याकडे अवेलेबल आहेत, जे की वापरून तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकता आणि त्याचा परिणाम नक्कीच तुम्हाला मिळणाऱ्या रिझल्टवर खूप चांगल्या रीतीने होऊ शकतोय. बरेच लोकांना हे सगळे पर्याय कदाचित माहिती नसतील, खूप कमी लोक असतील ज्यांना हे पर्याय माहिती असेल आणि कदाचित खूप कमी लोक असे असतील की जे या सर्व पर्यायांचा योग्य रीतीने आतापर्यंत वापर करत असतील. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला जे काही मी इन्फॉर्मेशन शेअर केले, मला कॉमेंटमध्ये तुम्ही नक्कीच कळवा की तुमचा या सर्वांमध्ये आवडता पर्याय तुम्हाला कोणता वाटतोय ते मला कॉमेंटद्वारे तुम्ही नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. तसेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे जेव्हा आपण नवीन एपिसोड्स काही मी पब्लिश करेल किंवा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकाल आणि त्याचा फायदा तुम्हाला पुढे जाऊन होऊ शकेल. तर मित्रांनो, याबरोबरच आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुन्हा नवीन एका एपिसोड सोबत. तोपर्यंत जय हिंद.